परीक्षेमध्ये चलू देणं कॉपी, परीक्षेमध्ये चलू देणं कॉपी म्हणजे आपणच आपल्याला घालून घेणं टोपी.
असं म्हणता येईल की मग हे जेव्हापासून शिक्षणाचं खाजगीकरण झालं, खाजगी संस्था वाढल्या, त्यावेळेपासून या कॉपी वाढल्या.
हां हां
नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षक हो, सध्या बारावी आणि दहावी परीक्षेचा कालावधी आहे. याच दरम्यान आपण बघतो शिक्षण विभाग तर आहेच आहे, पण महसूल विभाग देखील यावर्षी या परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी मोठमोठ्या प्रमाणात बैठका घेत आहे, नियोजन करत आहे. तर हे कॉपी मुक्तीसाठीचे प्रयत्न गेली अनेक वर्षापासून चालू झाले आहेत. आम्हाला असा प्रश्न पडतोय की हे कधी थांबणार आहे? दरवर्षी झाडे लावावेत त्या पद्धतीनं कॉपी मुक्तीची मोहीम चालवली जाते आणि कॉप्या करण्याचं प्रमाण कधी कमी झालंय असं वाटत नाही. तर या प्रश्नाच्या संदर्भात शिक्षण क्षेत्रात साधारणतः तीस पस्तीस वर्षे शिक्षक म्हणून घालवणारे आणि अनेक परीक्षाच्या काळामध्ये परीक्षा संचालक, भरारी पथक, बैठक पथक यात सक्रियपणे काम करणारे नव्हे तर या क्षेत्रामध्ये भारत सातपुते असं म्हटल्यानंतर परीक्षा केंद्र चालक विद्यार्थ्यांमध्ये अक्षरशः थरकाप उडायचा आणि त्यांनी अनेक कॉप्या पकडलेल्या आहेत, रेस्टिकेट केलेलं आहे. या संदर्भात आज आपण सेवानिवृत्त शिक्षक, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, कवी असलेले भारत सातपुते यांच्याशी कॉपी या प्रकाराबद्दल आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार सातपुते सर.
नमस्कार.
आता सध्या हे बारावीच्या परीक्षा वगैरे चालू होत आहेत अकरा तारखेपासून, तर या परीक्षेत कॉपी मुक्त होण्यासाठी प्रयत्न केले चालले सगळीकडे. तर आमचा प्रश्न मुळात असा आहे की विद्यार्थ्यावर कॉपी करण्याची वेळच काय येते?
तुम्ही अतिशय चांगला विषय आज चर्चेला घेतला. त्याचं कारण आहे की हे शिक्षण क्षेत्राचं अस्तित्व त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण करण्याची वेळ हे सध्या आलेली आहे. खरं तर कॉपीच्या विरोधामध्ये मी एवढी भूमिका घेतली.
हो
कॉपीच्या विरोधामध्ये मुख्याध्यापक म्हणून मी काम करताना जवळजवळ शंभरच्या आसपास मी रेस्टिकेट केली.
हो
आता एवढं का केलं असेल मी, तर त्याचं मूळ कारण एक जे मी अनुभवलं, ज्याच्यावरती आधारित आहे, ते असं आहे की आम्हाला जिथे माझं शिक्षण झालं माझ्या गावी, तिथे नववीपर्यंत का कॉपी माहीत नव्हती, पण दहावीला परीक्षेला आम्ही गेलो तर तिथं परीक्षा दुसऱ्या गावात राहायची आणि मग तिथे कॉपीचा प्रकार थोडा बहुत बघितला. पण पुढे काय झालं की माझ्या गावचे एक शिक्षक हे शिक्षक आमदार झाले आणि शिक्षक आमदार झाल्याच्या नंतर माझ्या गावामध्ये परीक्षेचं केंद्र आलं. मला असं वाटतं की माझ्या गावातल्या शिक्षणाचं तिथं वाटोळं व्हायला चालू झालं. कसं त्याच्या खूप आता सविस्तर बोलणार नाही, पण एक विद्यार्थी ज्याला चौऱ्याऐंशी टक्के मार्क पडले तो केंद्रामध्ये पहिला आला आणि त्याचा नंबर लागला शासकीय पॉलिटेक्निकला. नंबर लागल्याच्या नंतर ते तीन वर्षाचं पॉलिटेक्निक काढायला त्याला साडेसात वर्षे लागली. कशामुळे घडलं हे? तर हे कॉपीमुळे घडलं. आणि म्हणून तेव्हापासून मला असं वाटतं की कॉपीचे खूप वाईट परिणाम होतात आणि म्हणून माझ्या नोकरीच्या काळामध्ये मी कॉपीच्या बाबतीमध्ये फार कडक भूमिका घेतलेली आहे. मी माझ्या एका पुस्तकात ही शंका उपस्थित केली, काय हे जे निकाल लागतात ना, हे निकाल या कुठले कारण आहे? एक, हे खरंच निकाल शिक्षकांच्या मेहनतीमुळे लागतात. दोन, हे निकाल ट्युशनमुळे लागतात. तीन, का हे निकाल परीक्षा परीक्षा केंद्रामुळे लागतात. याचं आत्मपरीक्षण करण्याची वेळ ही आलेली आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. त्याचं कारण असं की जवळजवळ मी मुख्याध्यापक म्हणून हायस्कूलला काम करताना केंद्र संचालक म्हणून भरारी पथकात, बैठे पथकात शंभरपेक्षा जास्त मी रेस्टिकेट केलेले आहेत आणि सात मुलांच्यावरती तोताईगिरीचा गुन्हा दाखल केलेला आहे. एवढंच नाही तर एका प्राध्यापकाला कॉपी देताना मी पकडलं आणि त्याची तक्रार मी वरिष्ठाकडे केलेली आहे. एवढा हा जो प्रकार आहे हा कोण थांबवणार हा एक विषय. ज्यावेळा मी हे सर कॉपीच्या विरोधामध्ये मोहीम सुरू केली, मला आठवतंय की माझ्या परीक्षा केंद्रावरती जर दुसऱ्या शाळेतल्या मुलांचा नंबर आला तर त्यांच्या शाळेमध्ये जी परीक्षा केंद्राची यादी राहायची तर त्या यादीवरती जर माझ्या शाळेत त्यांचा नंबर आला तर ते तिथे असे खून करायचे आणि ते लिहायचे, यह केंद्र मौत का कुआ है और वहाँ भारत सातपुते केंद्र संचालक है. तसं वृत्तही त्यावेळेस एका वृत्तपत्रात छापून आलं. तर एवढे मी कॉपीच्या विरोधामध्ये भूमिका घेतली. मला अनेक जण म्हणायचे, अहो सर्वकडे आभाळ फाटलं. म्हणजे नाही, आपण आपली भूमिका प्रामुख्याने बजावली पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला परीक्षेतली गंमत सांगतो, ही पद्धती थोडी बदलली पाहिजे. का बदलली पाहिजे? तर पस्तीस मार्काला पास आहे, तर त्यातले वीस मार्क प्रॅक्टिकलचे, समजा विज्ञान असेल किंवा अजून दो एक दोन विषय आहेत, तर त्यांचे वीस मार्क आम्ही देतो. फक्त विद्यार्थ्यांना किती मार्काचं लिहायचं आहे? पंधरा मार्काचं लिहायचं आहे, बरोबर आहे का? आता ते प्रॅक्टिकलचे जे मार्क देतो, खरंच वर्षभर प्रॅक्टिकल घेतलं जातं का? चांगला हेतू आहे ह्याचा, पण आम्ही पळवाटा शोधतो. नेमकं परीक्षेच्या वेळेस ती प्रॅक्टिकल घेतल्याचं नाटक वगैरे असो, तो काय आताचा आजचा विषय नाही. पण पंधरा मार्काची तरी मुलांनी कॉपी का करावी? एक माझ्या अनुभवानं मी आपल्याला प्रामाणिकपणे विधान सांगतो की ग्रामीणमधल्या विशेषतः नव्याण्णव टक्के परीक्षा केंद्रावरला माझा विश्वास उडालेला आहे. हे सर्व जे निकाल आहेत हे खरे असतात यावर मला वाटत नाही. याच्यावरती उपाय हा आपण केलाच पाहिजे. दुसरं असं आहे का हो, महसूल खात्यानं जर लक्ष घातलं तर त्या त्यावेळी त्या त्या जिल्ह्याचा शिक्षण खात्याचा निकाल कमी लागतो. हां, म्हणजे मग हा खरं तर महसूल खात्यानं हस्तक्षेप करणं हा शिक्षण खात्यावरला अविश्वास की आम्ही आमची अकार्यक्षमता, हे दोन्ही गोष्टीचा आम्हीच विचार करायला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे ते जर निरपेक्षपणे परीक्षा घेत असतील तर तशा परीक्षा आम्ही घ्याव्यात. आणि आम्ही दुसरं असं आहे की विद्यार्थ्यांचं नुकसान कोण करतंय? हल्ली पालक नाही. विद्यार्थ्यांचं नुकसान काय समाज नाही करत. मला असं वाटतं की विद्यार्थ्यांचं नुकसान देखील आता आम्हीच करायला लागलेलो आहोत.
काय असं काय होतंय ते?
असं का होतं तर तिथं कॉपी कोण देतं, कॉपी कोण पुरवतं, हा विषय आहे ना तो.
आणि शिक्षकांनी कॉपी पुरवणं यात शिक्षकाचं काय इंटरेस्ट आहे, काय हित आहे?
म्हणजे तीनशे तीनशे निकाल कमी लागला तर उद्या वेतनवाढी बंद होत्यात, निकाल कमी लागला तर बदनामी होते.
बर. हो.
आणि समजा मी त्याच्या नावाचा उल्लेख नाही करणार, माझ्या पुस्तकामध्ये त्या आत्मचरित्रामध्ये जागरणमध्ये आहे, पण मी ज्या ज्या परीक्षा केंद्रावरती केंद्र संचालक राहिलो तिथला निकाल सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्याने खाली घसरला.
हो.
लक्षात घ्या तुम्ही, म्हणजे एवढं जिथं कधीही अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्क्याच्या खाली निकाल नव्हता तर तिथं निकाल मात्र एवढा घसरला. याचा अर्थ कॉपीचे एवढी वाईट परिणाम होतात. आणि दुसरं असं आहे की शिक्षण खात्यानं स्वतःहून ठरवलं पाहिजे. कसं सांगतो मी तुम्हाला, नववीला मुलं असतात पन्नास साठ, नववीला मुलं असतात चाळीस पंचेचाळीस, आणि दहावीला मुलं अडीचशे पावणे तीनशे कुठून येतात हो?
म्हणजे काय ते दहावीला ॲडमिशन परराज्यातून
मग आणि परराज्यातून परराज्यातून मुलं येतात, म्हणजे एवढे हे केंद्र पवित्र आहेत का सांगा?
नाही, एवढे हे केंद्र असतात का शाळा असतात? आणि जिथं केंद्र आहे त्याच ठिकाणी त्याच शाळेचे विद्यार्थी असतात का, का बाहेरचे असतात?
नाही. नववीपर्यंतचे विद्यार्थी त्या गावातल्या आसपासचे रेग्युलर असतात आणि दहावीला मात्र नववीच्या दोन पट, चार पट, पाच पट विद्यार्थ्याचा प्रवेश होतो आणि परराज्यातून देखील प्रवेश.
होय.
हे कशासाठी? आणि गुत्ते घेतले जातात यांचे.
बर. नाही, अशा काही शाळा आम्ही आय ऐकत होतो, उदगीर आहे, जळकोट आहे किंवा निलंगा तालुका आहे, शिरानपाळ तालुका वगैरे, की त्या लोकप्रिय होत्या की ते तिथंच परीक्षा सेंटर मिळावं असा अनेकाचा प्रयत्न असायचा.
हां
इव्हन Latur शहरात जरी विद्यार्थी असेल तर तिथं प्रवेश मिळायला पाहिजे परीक्षा केंद्र म्हणून.
हां
तर हे का असं का आणि असं का दिलं पाहिजे का?
नाही, मुळामध्ये तर मी एक सांगतो. आता समजा महाराष्ट्राच्या सीमेवर म्हणजे कर्नाटकाच्या सीमेवरती किंवा वेगवेगळ्या राज्याच्या सीमेवरती जे आपले विद्यार्थी आहेत, केंद्र आहेत, तर तिथं त्या राज्य दुसऱ्या राज्यातल्या विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याचं काही कारण नाही.
बरोबर.
पण परीक्षा पास होण्यासाठीचे जे काय टॅक्टिस आहेत, काय पर्याय आहेत, ते आम्ही करायला लागलो. बरं, हे बोर्डाला माहीत नसतं का? बोर्डाला या सर्व गोष्टी कळतात. आणि बोर्डाचं कसं आहे, आला कागद वरला कागद खाली पाठवणे एवढंच. पण त्या त्या भागातल्या त्या त्या विभागीय बोर्डानी, तिथल्या अध्यक्षांनी, सचिवांनी एवढी कडक भूमिका घ्यायला पाहिजे खरं तर. पण भूमिका घेत नाहीत बऱ्याच वेळा. तुम्हाला सांगतो, अहो मला सांगा, मी कस्टोडियन असताना, मला वाटतं महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण असेल की मी कस्टोडियन असताना देखील माझ्या वरच्या मजल्यावरती परीक्षा चालू होत्या. मला ते धावपळ, ते पुस्तकं नेणं, ते काय सारा धिंगाणा मला डोळ्याला बघवला नाही. मी पर त्या पर्यवेक्षकच्या ह्याला मी कुलूप लावलं आणि वरती जाऊन मी बघितलं शेवटच्या अर्ध्या तासामध्ये एवढा कॉपीज, तीनशे तीनशे पानाचं गाईड होतं एकाकडे. म्हणजे ही आमची यंत्रणा त्याला सहभागी होती बऱ्याच वेळा, नाही असं नाही. आणि दुसरी गोष्ट, हे रनर म्हणून जे काम करतात का, रनर म्हणजे त्यांना प्रश्नपत्रिका घेऊन जाणे, तिथल्या परीक्षा झाल्या की घेऊन येणे. या रनरची तुम्हाला गंमत सांगतो. नियम आहे की स्वतःची मुलं दहावी बारावीला जर असतील म्हणजे त्या परीक्षेला, तर ते काम शिक्षकांनी करायचं नाही. अहो हे आवर्जून कामं घेतात. स्वतःची मुलं त्या परीक्षा केंद्रावरती कधी कधी असतात आणि तिथं मग काय प्रकार चालतंय हा तर न सांगितलेला. मला असं वाटतं जिथं आपली नैतिकता ढासळते तिथं मग हे सारं सुरू होतं.
मग हे प बर
उद्या नाही महसूल खात्यानं मी करू द्या काय, एवढं तर शंभर टक्के केंद्रावर तर महसूल खातं करू शकणार नाही, बरोबर आहे का?
नाही करू शकत. हो.
हां. आणि आम्ही जर अनैतिक झालो, आम्हीच जर हलगर्जीपणा करायला लागलो तर मग यंत्रणा तरी काय करणार आहे?
मग अनेकदा प्रश्नपत्रिका फुटल्या असं म्हणतात, काही क्षणात बाहेर येतात. मग ह्या रनरच्या मार्फत येतात, शिक्षक फोडतात, काय होते अनेकदा?
हे परीक्षा केंद्रावरही होऊ शकतं आणि हे कस्टोडियन केंद्रावरती होऊ शकतं.
होय. अच्छा.
म्हणजे मी एका तालुक्याच्या ठिकाणी हायस्कूलचा मुख्याध्यापक होतो. मला अनेक जण तिथं समजावायला आले, काय हे मुलं आहेत ते मुलं आहेत, जरा बघा थोडं, हे करा, असं करा, तसं करा, यांचा भाऊ इकडं होता, या केंद्रावरती होता आणि तो नव्वद टक्के मार्क घेतला, प पंच्याण्णव टक्के मार्क घेतला, तुम्ही कसं करणार? मग मी वेळ घालवत नव्हतो, मी हो हो ओके ओके म्हणायचं. आणि माझी परीक्षा सुरू झाली, तुम्हाला सांगतो, एक अर्धा तास विद्यार्थी अगोदर बोलवतात, अकराला पेपर सुरू होतो, तर तुम्हाला सांगतो अकराच्या अगोदर दहा मिनिट कॉपी आली.
अच्छा.
हां, म्हणजे माझ्याकडे तर म्हणजे हे सर्रास कस्टोडियनमधून फुटू शकतं.
हो. म्हणजे कुठं कुठेतरी फुटलेलं असणार पेपर. बर बर.
म्हणजे कसं आहे, ज्याला याच्यात सामीलच व्हायचं आहे या चुकीच्या प्रवाहामध्ये, तो कुठूनही कसंही काय करतो.
मग या परीक्षा मंडळातले तुमचं हे केंद्र चालक आहेत, बैठक पथक आहे, भरारी पथक आहे, मग याचा उपयोग?
बैठे पथक तर नावानुसार बैठे पथक तर बसूनच राहतं.
हो हो.
म्हणजे त्याला असं वाटतं की आपलं बैठे पथक म्हणजे बसायचंच, उठून उभा राहायचं देखील नाही, असं नाही.
नाही, अनेकदा असे होते, तुम्ही शिक्षकच जे आहेत ना, इलेक्शनचं काम असेल तर अनेकदा अर्ज दिला जातो की आम्हाला नको, आमचं आई वडील जे आजारी आहेत, काही तर अडचणी आहेत. पण परीक्षेत असं कधी होतंय का हो? ना परीक्षेत ड्युटी आल्यानंतर नको आम्हाला परीक्षा म्हणून असं काही अर्ज देतात का, रद्द करून घेतात का?
दे देत नाहीत अर्ज अर्ज देत नाहीत.
हो.
आणि आमचं हेही झालेलं आहे की आम्हाला शिकवायचं सोडून इतर कामं जी आहेत, बऱ्याच वेळा आम्ही संघटनेच्या मार्फत जरी विरोध करत असलो तरी हे कामं घेण्यासाठी आम्ही उत्सुक असतो.
बरोबर.
असं आहे.
का का यात काही?
हे तर रुबाब ना साहेब, असं आहे.
होय होय.
प्रश्नपत्रिका साहेब, बरोबर आहे का? आणि मग काय विचारता सोने. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, हे एवढे अधिकारी फिरतात का शिक्षण खात्याच्या सर्व विभागांना अधिकाऱ्यांना हे कामं देतात. मी म्हणजे नावानिशी उल्लेख करणं बरं नाही, पण याचा मी अनेक वेळा पुस्तकामध्ये उल्लेख केला आहे. तर मला सांगा, हे जातात तिथं भेटी देतात, अहो, आणि गपचिप ह्यांचा कोणी ड्रायव्हर असेल, ह्यांचा कोणी संघ पी ए असेल, जे कोणी असेल त्यांच्याकडून पाकिट घेतात आणि निघून येतात माघारी.
असं होतं एवढं म्हणजे?
एवढा देखील प्रकार चालतो. हां, असं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, एखाद्या कडक अधिकारी राहू द्या आणि त्यांना तिथं बसून राहू द्या बरं तीन तास, म्हणजे समजा त्यानं पहिल्या मराठी इंग्रजीच्या पेपरला बसला किंवा कुठल्याही एका पेपरला बसला तर तुमच्या असं लक्षात येईल की पूर्ण त्या सेंटरचा निकाल डाऊन होतो, असं आहे. पण हे बरं, असं एक दोघांनी तरी काम मनावर घ्यावं. आणि हे बदलून तरी काय होणार आहे? आता काय झालं, मध्ये एक पत्रक निघालं होतं की या केंद्रावरले सर्व केंद्र संचालक पर्यवेक्षक कुठं टाकायचे, दुसऱ्या केंद्रावरती टाकायचे. पण यानं काय अडचणी निर्माण व्हायला, तिथले रेग्युलर शाळा रेग्युलर विद्यार्थी कसे करायचे? मी आता मला मिळालेली माहिती अशी की संवेदनशील जी केंद्र आहेत तिथंच फक्त हे बदलायचे. हां, आता कसं आहे, जोपर्यंत ही काम करणारे संवेदनशील राहणार नाहीत तोपर्यंत तिथं असंवेदनशील सारं चालणारच.
बरं. आता आपण ऐकलं, आता जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेत एक बैठक झाली, त्यात त्यांनी म्हटलं की सी सी टी व्ही तिथं बसवायचं आहे.
हम्म हम्म
ज्या केंद्रावर कॉपी आढळून येतील त्या केंद्रावर किंवा त्या संस्थेवर कारवाई करायची आहे, त्या केंद्र चालकावर कारवाई करायचं आहे आणि ज्यांनी चांगलं काम केलंय त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे किंवा त्याचं पारितोषिक देऊन अभिनंदन करायचं आहे.
हम्म हां, आता हे कशावर ठरवणार त्यांनी?
माहीत नाही, पण अशा आम्ही बातमी वाचतो.
हां, आणि एक एक तिथं सी सी टी व्ही कॅमेरे कोण बसवणार आहेत?
हो
हां, जर शाळा बसवणार असेल तर त्याचा खर्च कोण देणार?
हो
एवढी शाळा खर्च करू शकते का? आणि हे नवीन ज्या शाळा संस्था आहेत हे काय करतील, उद्या हे हा खर्च शिक्षकांना आणि मुख्याध्यापकालाच करायला लावतील.
हो, ते तेच होतं.
हां हां हां.
या या वर्षी आहे सी सी टी व्ही बसवायचं.
आणि दुसरी गोष्ट की प्रत्येक केंद्रावर प्रत्येक वर्गाचं त्या तीन तीन तासाचं फुटेज, हां, त्याचं ते काय कॅशेट जे म्हणतात, ऑडिओ कॅशेट वगैरे जे आहे ते मात्र त्यांनी बोर्डाकडे दाखल करायला पाहिजे, असं आहे.
हो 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 हो. मग असं त्याच्यामुळं सी सी टी व्ही बसवल्यामुळे काय नियंत्रण येईल यात?
नियंत्रण म्हणजे काय, हे पर्यवेक्षक आणि विद्यार्थी दोघंही त्या कॅमेऱ्याकडेच बघत बसणार.
हो हो हो
हा, <laughs> मी एका केंद्रावरती होतो, हा, एका केंद्रावरती, तर तिथं आता एकदा त्याचं नाव नोंदलं की बाहेर जाता येत नाही पेपर संपेपर्यंत, असं आहे. तर तुम्हाला सांगतो, ते विद्यार्थी चक्क समोरचा जे डेस्क असतो त्याच्यावरती डोकं ठेवून बेस्ट. ते त्यांनी काय ठरवलं, रेस्ट तिकीटपेक्षा रेस्ट बरी.
अरे वा. <laughs> होय होय होय.
हां, असं आहे.
पण हे आता कॉपी एक बघतो आपण ना, तर कॉपी करण्यामध्ये कल मुलांचा अधिक असतो का मुलींचा अधिक असतो?
माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या अनुभवानं नव्याण्णव टक्के कल हा मुलांचा आहे. मी आकडेवारीमध्ये तुम्हाला सांगायचं तर मी दहावी, बारावी, डी एड, टंकलेखन अमुक परीक्षेमध्ये मी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॉपी केसेस केल्या आणि जवळजवळ माझ्याकडे जी माहिती उपलब्ध आहे मी एकशे तेरा केसेस केल्या. एकशे तेरामध्ये एकशे बारा मुलं आहेत आणि फक्त एक मुलगी आहे. तर ती मुलगी त्या बाजूच्या मुलाला टाकलेला कागद बघत होती, पण ती कॉपी केस झालीच. असं आहे ते. कधी तोताईगिरीचे प्रकार असा आहे.
मग आता हे दरवर्षी असा प्रकार चालू आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण दहावी आणि बारावीमध्ये कॉपी असं बघतो, तर हे कधी थांबेल? काय होतं की प्रत्येक जूनमध्ये शासन एक असं मोहीम राबवतं की वृक्षारोपण करायचं, तीस कोटी तेहतीस कोटी वृक्ष लावायचे, पण एवढे वृक्ष लावलेले आज दिसत तर कुठं नाहीत.
हां हां
मग तशाच पद्धतीने परीक्षा आली, परीक्षा होणार आहे म्हटलं की तुमची सगळी यंत्रणा टाईट व्हायची, बैठका व्हायच्या, उपाययोजना केल्या म्हणायच्या, तरी कॉप्या व्हायच्या ते होतातच.
हां हां हां.
मग काय करायला पाहिजे काय यात नियंत्रण?
हे तर पद्धत हे तर चुकीची पद्धत बंद करायला पाहिजे. कसं, वर्षभर अभ्यास करून विद्यार्थी मार्चच्या परीक्षेमध्ये सत्तर ऐंशी टक्केच्या पुढे जात नाहीत, बरोबर आहे का? आणि लगेच दोन महिन्यानं जून जुलैमध्ये पुरवणी परीक्षा घेऊन काय साध्य होणार आहे? याचा अर्थ इकडं जर काय केंद्र वगैरे कडक झालं किंवा काय कारणामुळे विद्यार्थी इकडं नाही झाले, नापास झाले, किंवा काय काय विद्यार्थी असे असतात, तुम्हाला सांगतो की मुळामध्ये याच्या कॉपीचं नुकसान काय होत असेल तर त्याचं मी तुम्हाला उदाहरण सांगेन की दहावी पास झालेली मुलं, बारावी पास झालेली मुलं, हां माध्यमिकची मुलं यांचं जर मूलभूत ज्ञान बघितलं, मूलभूत ज्ञान म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, संभाषण, लेखन, वाचन ह्या ज्या मूलभूत क्रिया आहेत या मूलभूत क्रिया त्यांच्या कच्च्या राहतात. म्हणजे चौथी पाचवीच्या विद्यार्थ्याला जे यायला पाहिजे ते या दहावी बारावी पाचवीच्या विद्यार्थ्याला येत नाही. आणि मग हे कुठं काय आहे, हे गचकतेत कुठं, म्हणजे यांना स्पीड ब्रेक कुठं होतो, तर हे मुलं जेव्हा पॉलिटेक्निकला, इंजिनिअरिंगला एवढ्या पर्सेंटेजवरती प्रवेश मिळतो तेव्हा यांना यातलं इंग्रजी कळत नाही, त्यांना त्यातलं मॅथ कळत नाही, ते काय प्राध्यापक बोलतात ते समजत नाही. हे कॉ कॉपीचे सर्वात वाईट परिणाम आहेत.
आता या कॉपीला आहे ना विद्यार्थी विद्यार्थी जबाबदार आहेत, पालक प्रोत्साहन देतात की शिक्षक?
हां हं.
आणि आता मग पहिल्यांदा आता कारवाई करायची म्हणलं तर विद्यार्थ्यावर करायची का शिक्षकावर का पालकावर, असं काय व्हायला पाहिजे?
याच्यावर पालकावरचा तर विषयच नाही. असं कुठल्या पालकाला वाटतं आपला मुलगा ढ असावा? याच्यावर याला जर मला जर विचारलं कॉपीला ह्या सर्वात जास्त कोण जबाबदार आहे, तर नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के फक्त आणि फक्त आमचे शिक्षक, मुख्याध्यापक, तेथील केंद्र संचालक जबाबदार आहेत. त्यांनी जर मनावर घेतलं मला आता नावाचा उल्लेख नाही करता येणार, पण ग्रामीणमध्ये मी एका याच्यावरती कार्यक्रमाला गेलो तेव्हा मी तिथे चौकशी केली तर तिथं अजिबात कॉपी चालत नाही. असेही काही केंद्र आहेत, नाही असं नाही. पण हे सारं मी लेखी लिहिला मागे की परीक्षा केंद्रावरली कॉपी हे फक्त केंद्र संचालक आणि पर्यवेक्षक हे दोघंच बंद करू शकतात. आणि किती जरी प पालकानं ओरड केली किंवा पालकानं हे केलं की नाही माझं मुलगा, तर ते नाही, शेवटी ते सर्व तिथल्या त्यांच्या हातात आहे कसं करायचं ते.
नाही, मला एक असं वाटतंय की आता कॉपी तर झालं, मध्यंतरी मी कुठली तर एक परीक्षा ऐकली होती, जा कॉपी नाही तू पुस्तक घे, गाईड घे आणि लिही आणि काय करायचं ते कर.
हं. हां हां हां
मग अशा वेळी एक परीक्षा पद्धती किंवा त्यांचं मूल्यमापनाची पद्धत किंवा किमान मार्क घेण्याची पद्धत वगैरे असं बदलून त्याला पुस्तकच द्यावं परीक्षेमध्ये.
नाही, छान आहे ती परीक्षा देखील फार छान आहे, फक्त ते आता ते बोर्डात वापरता येणार नाही. ती परीक्षा कशी आहे तुम्हाला सांगतो. जे काही वर्षभरातून चार मूल्यमापनाच्या चाचण्या व्हायच्या, म्हणजे मी असताना चार व्हायच्या, तर त्यातली एक चाचणी होती ओपन टेस्ट, म्हणजे पुस्तक उघडं करून लिहायचं. ती बी काय एवढी सोपी नाही. कशी सोपी नाही, तुम्हाला प एखादा प्रश्न दिला हां त्या पुस्तकातला, तर त्या विद्यार्थ्याला तो धडा कुठं आहे तो शोधावा लागते, त्यातली वळणावळ वाचावी लागते आणि या प्रश्नाचं उत्तर कुठं आहे हे त्याला शोधून काढावं लागतं. मला वाटतं सर्वात जास्त बुद्धीला चालना तर तीच आहे.
अरे वा, मग तेच पद्धत अवलंबावं एवढी असं काही त्या दृष्टीनं पावले उचललं.
हां, म्हणजे ती त्याच्यात ते त्याच्यात ते का अवलंबता येत नाही, तर जसं इथं ऐनवेळी आलेले विद्यार्थी पास होतात कॉपीमध्ये, ऐनवेळी आलेली, बरोबर आहे का?
अच्छा,
तसं त्या मग परीक्षेला काय होईल, मग सर्वजण ऐन परीक्षेच्या दिवशीच मग ती पुस्तक घेतील, गाईड घेतील आणि मग ते परीक्षेमध्ये.
नाही ठराविक वेळेत एवढे प्रश्न त्याला लिहिता यावं लागेल.
पण तिथं देखील पण तिथं देखील मी एकदा विनोदाने लिहिले एका वात्रटिकेत, ती वात्रटिका मला पूर्ण आठवत नाही, पण एका शिक्षक महाशयाचा दहावीचे सर्व मुलं मिळून भर चौकामध्ये सत्कार करत होते.
हो हो हो
का तर ते सर्व मुलं मेरिटमध्ये आली होती.
हो
मग त्यांना विचारलं सत्कार वगैरे काय नाही म्हणले, या सरांनी सांगितलेली जेवढी परीक्षेत उत्तरं होती ती शंभर टक्के बरोबर होती.
होय हो <laughs>
<laughs> म्हणजे कधी कधी निकाल जर कमी लागला ना, कॉपीड केंद्र असून देखील तिथेही शिक्षकांना जबाबदार धरा, कारण सांगताना उत्तर चुकलं त्यांचं, मग असं म्हणाय म्हणता येईल, बरोबर.
होय होय बरोबर.
यातला विनोदाचा जरी भाग सोडला तर एक आहे की तुम्हाला स्पर्धेमध्ये जर उतरायचं असेल, जर कॉपीच्या मार्गाने विद्यार्थी गेले तर हे मुलं स्पर्धेमध्ये उतरणार नाहीत. आणि मग कसे होतील मुलं, एम पी एस सीच्या परीक्षा आहेत, यू पी एस सीच्या परीक्षा आहेत, बरोबर आहे का? म्हणून मला असं वाटतं की हे कोणीतरी तुम्हाला सांगावं. का सांगावं? तुम्हाला महसूल खात्यानं का सांगावं? तुम्हाला परिपत्रक का काढावं? आपल्याला आपण आपण शिकवतो ना, खरा तो एकची धर्म, आणि मग कुठे गेला धर्म? हां, खरे बोलावे, सत्याने वागावे, बरोबर आहे का? मग जे शिकवतो तसं वागावं आपण.
माझ्यावरती बऱ्याच वेळा खोटे गुन्हे दाखल झाले, माझ्यावरती आरोप प्रत्यारोप झाले, पण मी खरं सांगतो, मी विद्यार्थी दशेमध्ये माझ्या डोळ्यासमोर या कॉपीनं काय दुष्परिणाम होतात हे मी बघितलेलं आहे आणि त्याच्यामुळं मी कॉपीच्या विरुद्ध एकदा तर पाच सहा अधिकाऱ्याच्या सोबत मी एका डी एडच्या परीक्षा केंद्रावरती गेलो होतो. तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, अगदी क्लास वन ऑफिसर होते ते शिक्षण विभागातले, ते सरळ त्या संस्था चालकासोबत मुख्याध्यापकासोबत तिथं कार्यालयामध्ये पाहुणचार घेत होते. मी पाऊल तिकडे टाकला नाही मध्ये. मी आणि एक उपशिक्षणाधिकारी होते मॅडम, आम्ही दोघं प्रत्येक वर्गामध्ये गेलो आणि एक साधारणतः तीस चाळीस मिनिटामध्ये अठरा रेस्टिकेट केली. ते आले संस्थाचालक, काय म्हणले, भारतराव तुम्ही आमचे मित्र आहात. हो, अहो तुमची वरले वरिष्ठ अधिकारी माझ्याबरोबर इथं बसलेत, पाहुणचार गेलेत, आणि तुम्ही काय लावले? मी म्हणतो तो त्यांचा विषय, मला ड्युटी काय दिली आता, तेवढी मी ड्युटी प्रामाणिकपणे पार पाडणार.
आता ही परीक्षेला सुरुवात होते, तर एक तुम्ही एक एक्सपर्ट किंवा या क्षेत्रातले चांगल्या पद्धतीने काम करणारे शिक्षक म्हणून केलं, तर तुम्ही विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना, शिक्षण विभागाला आणि महसूल विभागाला काय संदेश द्याल?
हां हां मी संदेश एवढाच देईन या सर्वांना काय की स्वराज्याचं सुराज्य करायचं असेल, हां, असत्याकडून सत्याकडे जायचं असेल, अंधाराकडून प्रकाशाकडे जायचं असेल, अज्ञानाकडून ज्ञानाकडे जायचं असेल, तर प्रत्येकाने आपल्या आपल्या पगाराशी इमानदार राहून हां फक्त हे विद्यार्थी असे घडवावेत. उद्या आयुष्यभर विद्यार्थ्यांचं मन खाईल, काय खाईल की अरे मी कॉपी करून पास झालो, मी कॉपी करून पास झालो, असे विद्यार्थी नाही. आणि त्यामुळं मला असं वाटतं की शिक्षण खात्यातल्या सर्व घटकांनी आणि महसूल विभागाने सर्वांनी मिळून ह्या याच्यामध्ये प्रामाणिकपणे काम करावं. कुणी असो, दयामाया नाही, सख्खा भावा असला तरी त्यात तडजोड नाही, आणि अशा पद्धतीने त्यांनी हे करा. आणि जिथं गतवर्षी जिथे शंभर टक्के निकाल लागलेत का तिथं जरा महसूल विभागाने जास्त लक्ष द्यावं, बरोबर आहे का? आणि कुठल्याही एका पेपरला तीन तास उत्तरपत्रिका सीलबंद होईपर्यंत तिथं बसावं, हां, आणि मग तो निकाल बघावा.
Audio Jungle.